भारतात अशी अनेक झाडे आणि वनस्पती आहेत ज्यांना अतिशय अद्भुत आणि पवित्र मानले जाते. या झाडे आणि वनस्पतींबद्दल मनोरंजक कथा हिंदू धार्मिक ग्रंथांमध्ये देखील आढळतात. मान्यतेनुसार काही झाडे आणि रोपांची पूजा केल्याने मनोकामना पूर्ण होऊ शकतात. अशीच एक वनस्पती म्हणजे पारिजात. पारिजात वनस्पती स्वर्गातून पृथ्वीवर आली असे म्हणतात. पारिजात वनस्पतीबद्दल प्रसिद्ध आहे की ते कोणत्याही हृदयविकारावर उपचार करू शकते. याशिवाय इतर अनेक आजारांवरही याचा उपयोग होतो. पारिजात वनस्पतीची प्रसिद्ध कथा. हिंदू धर्मग्रंथानुसार पारिजात वनस्पतीची कथा अशी आहे की जेव्हा देव आणि दानवांमध्ये समुद्रमंथन झाले तेव्हा समुद्रातून चौदा रत्ने बाहेर आली. त्यापैकी एक पारिजात वृक्ष होता. स्वर्गीय राजा इंद्राने ते स्वर्गात स्थापित केले. नंतर भगवान कृष्णाने राजा इंद्राकडून त्यातील एक बीज घेतले आणि ते त्यांची पत्नी देवी रुक्मिणीला भेट म्हणून दिले. कालांतराने ही वनस्पती वाढू लागली आणि फुलू लागल्यावर तिचा सुगंध दूरवर पसरू लागला. अशा स्थितीत नारद मुनींनी भगवान श्रीकृष्णाची दुसरी पत्नी सत्यभामा यांना चिथावणी दिली की कृष्णाने ही उपयुक्त वनस्पती तुला नाही तर रुक्मिणी देवीला भेट दिली आहे. यामुळे सत्यभामा चिडली आणि तिने कृष्णाकडून पारिजात वृक्ष मिळवण्याचा आग्रह धरला. देवी सत्यभामेच्या सल्ल्याने भगवान श्रीकृष्णाने इंद्रावर हल्ला केला आणि इंद्रलोकातून पारिजात वृक्ष आणून सत्यभामेला दिले. जेव्हा भगवान श्रीकृष्ण पारिजात वृक्षाला पृथ्वीवर आणत होते तेव्हा देवराज इंद्राने पारिजात वनस्पतीला श्राप दिला की या झाडाची फुले रात्रीच उमलतील आणि या झाडाला कधीही फळ येणार नाही. हिंदू धर्मात पारिजात वनस्पतीला खूप फायदेशीर वनस्पती मानले जाते. पारिजात वृक्ष भारतात कोणत्याही ठिकाणी आढळून येत असला तरी संपूर्ण भारतात वेगवेगळ्या ठिकाणी हे झाड वेगवेगळ्या नावांनी ओळखले जाते, जसे हरशिंगार, पारिजात, प्राजक्ता, शेफाली आणि शिवली. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.